Washim जिल्ह्यात एसटी आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर. पुसद राज्य मार्गावर अनसिंग फाटा चौफुली येथे धनगर एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने 23 सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या असून वाहतूक तासभर ठप्प झाली होती. यावेळी अनसिंग पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मागील 73 वर्षांपासून धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात अनेक वेळा रास्ता रोको आंदोलने झालीत, परंतु अद्यापपर्यंत त्यावर कुठलाही ठाम निर्णय कुठल्याही पक्षातील सरकारने घेतलेला नाही. याचा प्रचंड रोष म्हणून पंढरपूर व लातूर या ठिकाणी मागील 15 दिवसांपासून काही धनगर बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत. त्या समर्थनार्थ अनसिंग चौफुलीवर धनगर बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले. सरकारला या माध्यमातून इशाराही देत असल्याचे धनगर समाजाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी दिगंबर खोरणे, योगेश नप्ते पाटील, परसराम मस्के, शुभम मारकड, गजानन मस्के, सौ रत्नकला नप्ते, पंचायत समिती सदस्या रेखाबाई मारकड, रामचंद्र मस्के, संभाजी पोले, महादेव लांभाडे, संतोष मस्के, रंगराव नाना मस्के, संभाजी होनमने, जगन नप्ते, सुनील नप्ते, राजू पाबळे, बंडू पोले, अनिल लांडे, विष्णू डांगे, संतोष माने, विठ्ठल सोन्नर, गजानन डांगे, उत्तम मस्के, सुधाकर होडगीर, वैभव जारे यासह धनगर समाजातील बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bedhadak 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
सकल धनगर समाज यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेकडोच्या संख्येने धनगर समाज बांधव सहभागी झाले. त्यासह महिला सुद्धा या आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरल्या. माझी सरकारला एकच विनंती आहे की धनगर समाजाचा कुठल्याही प्रकारे आपण अंत बघू नये. धनगर समाजाचा अंत बघण्याकरिता आपण कुठल्याही समोर जाऊ नये गोष्टीला, कारण की धनगर समाज जर एकदा जर पेटून जर उठला तर आपल्याला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की धनगर समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो तात्काळ मार्गी लावून धनगर समाजाला एसटी प्रवर्गाची अंमलबजावणी करून प्रश्न हा त्वरित मार्गी काढावा असा इशारा मी सरकारला या माध्यमातून देतो. यापुढे हे आंदोलन एकदम शांत स्वरूपाचे होणार नसून तीव्र स्वरूपाचे होणार असल्याने सरकारने काय करायचंय याची दक्षता स्वतःच घ्यावी व धनगर समाजाचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा असे आवाहन मी सरकारला या माध्यमातून देऊ इच्छितो. येळकोट येळकोट येळकोट.